पुसद बस स्थानकात प्रवाशांच्या सोयीला तिलांजली. बॅरिकेड्सचा गैरफायदा, अतिक्रमणामुळे रस्ता बंद. एसटी महामंडळाचा निर्णय, परंतु प्रवाशांची गैरसोय. पुसद एसटी स्थानकात अतिक्रमणधारकांचे फावतय. वाहनधारकांना रोखले, परंतु प्रवाशांचे हाल वाढले. प्रवेशद्वार बंद, ज्येष्ठ महिला व विद्यार्थ्यांना त्रास. प्रवाशांच्या मार्गावर अतिक्रमण, प्रशासन गप्प का? एसटीच्या उपाययोजना कागदावरच, प्रत्यक्षात अडथळे. सुरक्षिततेच्या नावाखाली प्रवाशांचा मार्ग रोखला. अतिक्रमण हटवा, प्रवाशांचा रस्ता खुला करा. पुसद बस स्थानकातील अवस अव्यवस्थेवर प्रवाशांचा संताप. पुसद एसटी बसस्थानक परिसरात प्रवाशांच्या सोयीसाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांवरच आता पाणी फिरल्या जात असल्याचं चित्र समोर आलंय. बस स्थानकात दोन मुख्य द्वारांतून एसटी बसेसची ये-जा होत असताना या दोन रस्त्यांच्या मध्यभागातून प्रवाशांना ये-जा करण्यासाठी स्वतंत्र प्रवेशद्वार उपलब्ध आहे. मात्र या प्रवेशद्वारातून अनधिकृत वाहने आत येत असल्याचं कारण पुढे करून एसटी महामंडळाने त्या ठिकाणी पक्क्या स्वरूपाचे लोखंडी बॅरिकेड्स उभारून वाहनांना प्रवेशास बंदी घातली आहे. परंतु एसटी महामंडळाच्या या निर्णयाचा गैरफायदा घेत काही अतिक्रमणधारकांनी त्या ठिकाणी थेट शेड उभारून संपूर्ण रस्ता अडवून टाकल्याने प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. ज्या रस्त्याचा उपयोग प्रवाशांच्या सुरक्षित व सोयीस्कर ये-जा करण्यासाठी व्हावा, तोच रस्ता आता अतिक्रमणामुळे बंद झाल्याने ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी आणि अपंग प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. महत्वाचं म्हणजे वाहनांची ये-जा रोखण्यासाठी उभारण्यात आलेल्या बॅरिकेड्सचा उद्देश योग्य असला तरी प्रवाशांच्या सोयीचा विचार न करता आज झालेली अंमलबजावणी आणि त्यावर अतिक्रमण रोखण्यात आलेले अपयश हे एसटी महामंडळाच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी व सोयीसाठी उघडा ठेवावा लागणारा हा मार्ग बंद झाल्याने एसटी महामंडळाने प्रवाशांच्या हिताच्या उपायांवरच तिलांजली दिल्याची भावना प्रवाशांमधून व्यक्त होतीये. दरम्यान हा रस्ता केवळ प्रवाशांच्या ये-जासाठी तातडीने खुला करावा, तसेच अतिक्रमण हटवून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी प्रवासी व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते. प्रशासन आणि एसटी महामंडळाने या गंभीर बाबीकडे त्वरित लक्ष देऊन प्रवाशांच्या सोयीसाठी ठोस निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.